नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार, माळशिरस पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण जिल्हा. माळशिरस पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन आहे की लोकसभा निवडणूक 2024ची मतमोजणी दिनांक 4/6/24 रोजी होत आहे. मतमोजणी झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर सर्व नागरिकांनी आपापल्या गावामध्ये कोणताही कायद्याचं उल्लंघन होणार नाही असं कोणतीही बेकायदेशीर कृती करू नये. सध्या मुंबई पोलीस अधिनियम 37(1)(3) जारी आहे. तसेच CrPC कलम 144 प्रमाणे जमावबंदी आदेश लागू आहेत. त्याचबरोबर आचारसंहिता लागू आहे. कोणीही नागरिकांनी कोणतेही बेकायदेशीर कृत्य होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच व्हॉट्सॲपवर किंवा इंस्टाग्रामवर, मोबाईलवर कोणताही आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध करू नये किंवा व्हायरल होणार नाही याची दक्षता घ्यावी. जे कोणी बेकायदेशीर कृती करतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. नमस्कार. सर्व जनतेने सहकार्य करावे आणि कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवावी ही विनंती.